नमस्कार मंडळी, तुमचं लोकसंग्राममध्ये स्वागत आहे. गेल्या महिन्याभरापासून जसं सरपंच देशमुख यांची हत्या झाली, त्याच निषेधार्थ म्हणून मी व्हिडिओ अपलोड करतो आणि सत्य ते दाखवतो, सत्य ते दाखवतो. आणि मी काल व्हिडिओ बनवला होता, आज सकाळीच व्हिडिओ अपलोड केला की देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला धनंजय मुंडे का जातात. आता काही व्यक्तीला ते व्हिडिओ आवडत नाहीत, पण मंडळी सत्य ते दाखवलं पाहिजे. हे सर्व नियोजित केलेलं होतं, हे सर्व नियोजन प्लॅन केलेला होता. वाल्मिक कराडला कसं वाचवायचं, CDR सगळं डिलीट करायचं, म्हणजे जे प्रोसेस होईल तेव्हा सगळं जे पुरावे ते नष्ट करून टाकायचे. इकडं धनंजय मुंडे इकडे बरोबर सेटलमेंट करते गृहमंत्र्याला, गृहमंत्री सांगतात भो विश्वास ठेवा ह्या सरकारवर. काय विश्वास ठेवता? अहो वाल्मिक कराड इथं पुण्यात आहे, त्यांचे सहकारी सांगतात, तो न्यूज 18ला ते अजून लाईव्ह असेल ते बघा, ते सांगतात की तो अक्कलकोटून पाया पडून आला आहे. एक त्याच्यासोबत परळीचा नगरसेवक आहे, तो सांगतोय. आणि काही लोक सांगते तो 2 दिवसापासून इथंच आहे. आणि तो व्हिडिओ कसं काय अपलोड करू शकतो? आज जेव्हा सरेंडर व्हायचं ना त्याला, तो व्हिडिओ अपलोड करतो, सांगतो माझा काही गुन्हा नाही. एक आरोपी कसं काय व्हिडिओ बनवू शकतो? त्याला परवानगी कोणी दिली? आता सांगतोय काय मी राजकीय ह्यात नाही, म्हणजे तो राजकीय बातम्या बघत होता मागच्या 10-15 दिवसापासून, असा TV लावून सर्व बातम्या बघत होता, सगळं चालू होतं त्याचं, मोबाईल बिबाईल चालू होता. नवनीत कोणते बीडची SP तर नवीन आले, हेट मी हे करणार नाही, लई टाईट SP, काही नाही, सगळं राजकीय दबाव होता, सगळं सेटलमेंट होतं. आणि परळीतून रात्री सरेंडर होणार म्हणून 150 गाड्याचा ताफा सकाळी त्या CID ऑफिसच्या समोर उभा होता. आमची टीम तिथे जाणार होती, मी सांगितलं होतं जा ती काय बातमी ती बघा, पण विषय टाईम भेटला नाही कोणाला. 150 गाड्याचा कसं होऊ शकतं? सर्व सेटलमेंट झालेली होती, सर्व पुरावे ना ते नष्ट केलेत. आता वर छाती करून पाया हात जोडतोय तो असा जसं का प्रचाराला चाललाय कुठं. त्याला माहिती आहे भाऊ डर नाही, चलो पुरावे तर नष्ट झाले असणार. त्याला माहीत नाही का खरोखरच काय झालंय? सांगतोय मला माहीत नाही बाबा काय झालं, आरोपीला ज्याने खून केला त्याला हे झालं पाहिजे. मग तुला लई धमक होती तर तवाच अटक व्हायची ना तू, तवा सांगायचं. 22-21 दिवस झाले, आज तो शरण होतोय, आजची तारीख का? हे सगळं प्लॅनिंगनुसार केलेलं नियोजित धनंजय मुंडे आणि सरकारने हे नियोजित केलेलं आहे. आणि पहिल्यापासून बीड जिल्ह्यातल्या जनतेला असो कुणीही असो, त्यांना पक्का विश्वास होता की हे ठरलेलं आहे बरोबर, ह्यात मोठले राजकीय येत नाही, एक ना दोन चार नेते गुंतणार आहेत. आता हे पुरावे नष्ट केलेले 100% पुरावे नष्ट केलेले असणार म्हणजे असणार आहेत. अजून जे सत्य ना ते मी आमच्या न्यूजवर बातम्या दाखवणार आहे. वाल्मिक कराडची किती कंपन्यात, 2 कंपन्याचं ह्याच्या कंपनीत मी त्याच्या व्हिडिओ बनवणार. आता फेस टू फेस व्हिडिओ बनवतो, जे सत्य ते बाहेर आलं पाहिजे. एक आरोपी पोलिसांना आणि CIDला पकडू शकत नाही, तो स्वतः सरेंडर होतो आणि व्हायच्या आधी सगळ्या मीडियाला माहिती आहे, पोलिसाला माहिती आहे तो सरेंडर होणार आहे. म्हणजे कसे धागेदोरे लागतात ह्यांना, कसं माहीत होतं तो सरेंडर होणार आहे? अरे काय चाललंय?
चाललंय काय? कसं माहीत होऊ शकतं सरेंडर होणार आहे हे? कसं माहीत? पोलिसांना पकडत नाही. अरे ही CID आणि पोलिसांचा हा अपमान आहे. तो सरेंडर होतोय स्वतः. कोणी सांगतो तो अक्कलकोटला पाया पडायला गेला, कोण सांगतो तो 2-3 दिवसापाशी इथं, आणि तो सांगतो काय राजकीय हिड माझं हे करू नका. म्हणजे तू राजकीय बातम्या बघत होता 20 दिवसापासून, तुझा मोबाईल चालू आहे, तुझ्यापासून तर पोलीस येत नाहीत. मी तर म्हणतो याला पोलिसाचं संरक्षण होतं, ह्याला 100% पोलिसाचं संरक्षण होतं आणि आहे. आणि त्याला CID सकट एवढी पद्धतशीर चौकशी करू शकणार नाही. लिहून घ्या, हे सगळे नियोजित कार्यक्रम सगळं सॉल्व्ह होणार आहे आणि आरोपीला फाशी बिशी काही होत नाही हो, काही होणार नाही. हे सरकार ना, सरकार जाऊ दे, ते आम्ही ह्याच्यावरशी बोलू शकत नाही, पण हे नियोजित केलेला प्लॅन आहे. हे बरोबर खेळी ही खूप मोठा मॅटर असू शकतो, कारण आपण जे सत्य त्या सत्याच्या बाजूने बोलणार. उद्या कोणीही चुकलं, कोणीही असो, त्या व्यक्ती आपण आवाज उठवणार. आणि मंडळी, हे जे झालंय हे बरोबर नियोजित पद्धतीने झालंय, ह्यात सर्वांना माहीत होतं. 150 गाड्याचा कसं काय माहीत झालं ते परवून रात्री सकाळी तिथं CIDच्या ऑफिससमोर गाड्या 150चा ताफा, वाल्मिकचे समर्थक कुणी टीप दिली त्यांना? अहो त्या आरामात व्हिडिओ काढतोय, माझा ह्यात काय हे नाही, संबंध नाही. संतोष भैयाला तुम्ही हे करा, बाकी व्हिडिओ आपण बनवू. धन्यवाद.